मिरज पूर्व भागातील आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावली पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री दत्त collection, high school road, Salgare. आमच्याकडे उत्कृष्ट क्वालिटीच्या व ब्रँडेड कंपनीच्या कपड्यांच्या खरेदीवर 30% डिस्काउंट व गिफ्ट ऑफर ठेवले आहे. रुपये 2500 ते 25,000 रुपयेपर्यंतच्या खरेदीवर ना कुपन ना लकी ड्रॉ, डायरेक्ट गिफ्ट. त्वरा करा, आजच भेट द्या. श्री दत्त collection, high school road, Salgare. बेळंकी बाजारपेठेत लक्ष्मीपूजनाचे साहित्य खरेदीसाठी ग्राहकांची लगबग. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. आज मंगळवार. बेळंकी चौकात लक्ष्मीपूजनाचे साहित्य खरेदीसाठी ग्राहकांची मोठी लगबग दिसून आली. फळांचे व फुलांचे मोठे स्टॉल लावण्यात आले होते. चालू वर्षी झेंडू फुलांची बऱ्यापैकी आवक झाली असल्याने साधारणपणे 50 ते 100 रुपये किलो दराने झेंडूची विक्री करण्यात येत होती. माऊली ऑटोमोबाईलच्या वतीने चार चाकी वाहनांच्या सजावटीचे साहित्य विक्रीचा स्टॉल लावण्यात आला होता. विशेष करून ट्रॅक्टर सजावटीचे विविध प्रकारचे साहित्य विक्री करण्यात येत होते. तसेच स्टेशनरी दुकानातूनही फटाक्यांचे स्टॉल लावण्यात आले होते. एकंदरीत बेळंकी चौकात लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी ग्राहकांची मोठी लगबग दिसून आली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.